शहाद्यात एकोणतीस वर्षीय विवाहितेची आत्महत्या, शहरात खळबळ. पती पत्नीमध्ये प्रेयसीची एंट्री, पत्नीच्या आत्महत्येनंतर पतीसह प्रेयसीला अटक. ही आत्महत्या नसून हत्या झाल्याचा विवाहितेच्या परिवाराचा आरोप. विवाहितेची आत्महत्या की घातपात? पती आणि प्रेयसीला बेड्या. कॉल रेकॉर्डिंगने उघडले गुपित. नवरा बायको आणि प्रेयसीचा यांच्यातील संवादाचे कॉल रेकॉर्डिंग आले समोर. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील एकोणतीस वर्षीय विवाहित महिला भाग्यश्री गौरव चौधरी यांच्या मृत्यूने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. बारा तारखेला भाग्यश्री यांनी फाशी घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले होते. मात्र आता या प्रकरणाला धक्कादायक वळण मिळाले आहे. हा मृत्यू आत्महत्या नसून नियोजित हत्या असल्याचा गंभीर आरोप भाग्यश्रीच्या माहेरच्यांनी केलाय. मिळालेल्या माहितीनुसार भाग्यश्रीचे पती गौरव चौधरी याचे अन्य एका महिलेशी प्रेमसंबंध होते. यावरून त्यांच्या घरात सतत वाद होत असत. भाग्यश्रीच्या आई संगीता चौधरी आणि भाऊ यांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत म्हटले की आमची मुलगी आत्महत्या करूच शकत नाही, तिची हत्या करण्यात आली आहे. या आरोपांमुळे प्रकरणाचे गांभीर्य वाढले असून तपासादरम्यान पती आणि त्याच्या प्रेयसीच्या संवादाचे कॉल रेकॉर्डिंग देखील समोर आले आहे. या प्रकरणी शहादा पोलिसांनी तातडीनं पावले उचलत पती गौरव चौधरी आणि त्याच्या कथित प्रेयसीला अटक केली आहे. दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना एकोणीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या पोलीस कॉल डिटेल्स आणि अन्य तांत्रिक पुराव्यांच्या आधारे सखोल तपास करत आहेत. या घटनेमुळे शहादा परिसरात तीव्र संताप व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. Bureau news, Rupesh Rajput, Nandurbar bulletin live, Shahada.
दादा, माझी मुलगी बोलायचे म्हणजे सुधरत आहे मला. तिच्यावर फार अत्याचार करायच्या तिच्या घरच्या माणूस, तिला फार टॉर्चर करायच्या तिच्या घरच्या माणूस. माझे असं म्हणणं आहे, माझी मुलगीला त्यांनी मारून फाशी दिलेली आहे दादा. मला न्याय पाहिजे दादा. दादा, तिच्या लग्नाला बारा वर्ष झाले दादा. तिचे दो एक मुलगी एक मुलगा आहे दादा. तिने इतका दिवसामध्ये तिने काय केलं नाही दादा.
मला न्याय पाहिजे बा दादा.
त्याला त्रास सुरुवातपासूनच होता की आताच होता काय?
तिला ती मुलगी मुलगी झाली तिची, त्याच्यापासून त्याच्यानंतर त्रास झाला, मुलगा झाला, त्यांनी वारीस जन्म घेऊन घेतला तिच्याकडून, मुल- मुलगा मुलगी करून घेतली त्यांनी. आणि त्याच्यानंतर टोचर करायला लागला तो, अफेअर करायला लागला बाहेर, माझी मुलगीला त्रास द्यायला लागला फारच.
बाहेर त्यांचे काय कोणाशी संबंध होते का मग?
हो हो ते म्हणजे एक सोडायच्या एक धरायच्या. अं, दीदी बोला रागवायची, नको करू असं. तर दीदीला मारायच्या, मा- मारहाण करायच्या, तो टॉर्चर करायच्या. आमच्या आम्हाला व्हिडिओ कॉल दीदी करायची, आम्हाला सांगायची दीदी, आम्ही जायचो तिला त्यांना सांगायचो, ते आम्हाला लोक जमा करू द्यायचे नाही, आमची इज्जत आहे, आम्ही राजकारणी लोक आहे, तुम्ही जमा नाही करायचं, अं, तुम्ही समजून समजून चालले जा तिचे सासरे असं सांगायचे, सासू पण सांगायची समजून, तुम्ही पण समजून द्या, आम्ही पण समजून देते. माझी मुलगी खानदानी होती दादा, त्यांनी स- समजून जायची ती माझी दीदी, आई वडिलांना काही त्रास नाही दिला त्यांनी, गरीब आहे बुवा असं. ते दबाव टाकायचे आमच्यावर, कोणाला नाही बोलवायचं, मुलगा होऊन गेला, मुलगी होऊन गेली, नाही तर मग तुमची मुलगी तुम्ही घेऊन जावा. माझी मुलगीला सांगायच्या तो चालली जाय तू, ती मुलगा मुलगी कशी सोडेल दादा ती. हा ती सांगायची आम्हाला, आमच्याजवळ कुरूप आहे, हिरडो टाकायची, मारेलच्या हिरो टाकायची, तिला जसा बी त्रास व्हायचा आम्हाला सांगायची, आम्ही जायचो महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये, पण ते दुसऱ्या लोकांना जमा नाही करायचे. ते सांगायचे आमची इज्जत आहे घराची, तुम्ही कसं काय अं, हे करता, समजून देऊ.
हे जे घटना घडली मग तुम्हाला कसं काय माहित पडला?
ही घटना दीदीने प- सांगितलं आम्हाला, तर बुवा मला मारहाण केलेली आहे मम्मी, सकाळी येतोय आम्ही नोंद करायला पोलीस स्टेशन मध्ये नंदुरबारला येईल, करते मी लोन. ते मग अं, रात्रीच तिच्यावाला असं झालं, सकाळी आम्हाला फोन आला,
कोणाच्या फोन आला होता?
मला फोन आला.
भावाला फोन आला तिच्यावाला, तिच्या सासऱ्याच्या.
हम्म, हम्म,
तर मग दि- द- भाऊ बोलला, मग आमची दीदी अशी करणारच नाही म्हणे, आमची दीदी करणारच नाही अशी नाही म्हणे, तुम्ही सर्वजण या, गाडी भरून या.
हम्म, हम्म,
तिथं त्यांचे यायचे याई पण होते, त्यांचे दो अं, गावामधला याई आहे ना, दत्तू अं, दत्तू देवा चौधरी यांनी सांगितलं, तर तुझी दीदी गेली भो, तुम्ही सर्व पप्पा मम्मीला सर्वांना ज्यांना बोलायचे असेल त्यांना बोलून या बुवा, असं भावाला सांग ऐ, भा- तिच्या भावाला सांगितलं त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग आम्ही गेलो पोलीस स्टेशनमध्ये, पहिले गेलो आम्ही पोलीस स्टेशनमध्ये. आम्हाला सांगायचे, तू बघितलं का त्यांनी फाशी दिली असं. मी सांगितलं त्यांना, तर तुम्ही फाशी दिली, त्यांनी फाशी दिली.
हम्म.
ते सांगायचे, तुम्ही बघितलं का?
हम्म.
मी सांगितलं, मग तुम्ही बघितलं का? मग ते सांगायचे, तर बुवा ते जे काही ते रिपोर्ट येणार, मेडिकल होणार, त्याच्यावर आपण हे होणार का बघू आपण. त्यांनी माझी ही फिर्याद घेतलीच नाही, त्यांनी के फाशी दिली अशी फिर्याद घेतलीच नाही त्यांनी माझीवाली.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
माझे म्हणणं असं आहे, पा- ते ती मारून तिला दिलेली, तिच्या नवराने दिलेली तिला फाशी. हा, मला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे मला दादा, मला न्याय पाहिजे. काही दबाव, आम्ही गरीब लोक. मग.
माझं नाव गणेश सुनील चौधरी, राहणार नंदुरबार. मग दीदीला शहादाला दिली होती लग्नाला, बारा वर्ष झाले लग्नाला. तिला खूप त्रास होता. न- एक दो एक वर्ष त्याने चांगलं ठेवलं तिला. मुलगी झाल्यानंतर त्याने खूप तिला अत्याचार केला. तिच्या बाहेर खूप अफेअर होते. दीदी मलाच फोन करायची, मला सांगायची दीदी, अं, दीदी असं सांगायची मला, तर मला खूप मारहाण करतो हा. मी बोललो तिला, दीदी अं, मम्मी पप्पांना सांग, नाही भाऊ आता कसं आहे थोडंसं, आता ते सांगता तुझं लग्न करायचं आहे भाऊ, हो तर ते लग्न क तुझ्या भावाला ब्लॅकमेल कर करणार बुवा आम्ही, तर बुवा क- तू कशी पुढे जाते बुवा, तर मग हे तुझं म्हणजे सोनं चांदी असं काही बी इंजाम लावायचं सा असं तिला ब्लॅकमेल करायचा तो. तर मग आम्ही सांगायचो, दीदी आम्ही तू तुला काय करायचं आहे म्हणे, मग तो असं सांगतो की बुवा मी अं, सोडणार नाही हे धंदे बुवा, हां तुला जायचं आहे तू चालली जा मला सोडून. मग आखरी शेवट तिला ते फाशी द- दिली त्याने. आणि तिचे मला कायम फोटो यायचे, व्हिडिओ यायचे तिचे, बघा मारहाण करायचे सर्व ते करायचे बुवा, तिला खूप अत्याचार करायचे ते. मला मलाच फोन यायचे ते, मम्मी पप्पांना सांगायचे पण नाही ते काही गोष्टी. तिचे त्याचे बाहेर ऑफर होते ना, त्याच्यामुळे खूप दबाव घेतला.
त्याचे काय पाठपुरावा आपल्या जवळ आहे का ते अफेअर त्यांचे काय रेकॉर्डिंग वगैरे काय?
हा, ती बाईची रेकॉर्डिंग आहे पण दाखवू का मी? पोलिसांना फरियाद बी दिली, त्याने उलट सुलट काय बी लिहून घेतलं त्यांनी. ते आमचे ऐकायचे नाही पोलीस बी. तुम्ही बघितलं का म्हणे, ते सांगायचे आम्हाला, तर बोलायचे ते आम्हाला. तर आम्ही त्यांना सांगितलं की अं, बुवा तुम्हाला शांतीचा अंत्यविधी करायची का बुवा, का मग त्यांना हे करायचे. त्यांना ब- कसं आहे, ते दोन नंबरवाले लोक आहे ते, त्यांनी पैसे भरूनच अं, हे करून टाकलेलं आहे त्यांनी. आम्ही पडलो गरीब लोक. हा त्यांनी तर कसं आहे, पैसे त्यांचे चालता ना.
आता तुमचं काय म्हणणं आहे?
आता आमचं म्हणणं आहे, आमच्या दिदीला न्याय पाहिजे. त्याला तिला फाशी दिली ना, त्यालाही फाशी पाहिजे. आमची ही मागणी आहे सर.